दादा खाली थोडं धान्य बघा ना.
ए
पुढे घ्या आमची ऐकणार
अध्यक्ष आहेत आमचे सन्माननीय लक्ष्मणराव मोरे साहेब आणि त्याचबरोबर राजूभाऊ.
त्या सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीन कापसा
हम तुम्हारे साथ हैं. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
पहिले रस्त्यातले मोटरसायकल काढा बरं. नाही ठीक आहे, हे काढा, इकडे जायचं आपल्याला. हे मोटरसायकल काढा, दो- दोन्ही मोटरसायकल काढा. थोडं असं सरका. अहो चलायची गरज नाही हो. थांबा जरा. काय थांबा, थांबा, थांबा.
जोंधळे साहेब येऊ द्या तिकडे पुढे.
काय आवाज होता? या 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 या.
सरका सरका
सरका सरका सरका. हो, हात काढ, हात काढ.
एक मिनिट काम करा, आधी फोटो.
दोन मिनिट, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
एक मिनिट जरा या ना अलीकडे. हो तुम्ही वाटत
अहो, बैलाचं नियोजन लावतो.
थांबा दोन मिनिट, पूजा पूजा करू द्या, पूजा करू द्या, थांबा.
मध्ये थांबवतो.
केली मी मांडणी काही करणार नाही, पण पूर्ण महाराष्ट्राला आणि मीडियाला जागा करणारे या गावचे सुपुत्र अं, वसंतराव अं, पवार या गावचे.
ए, चल पुढे, पुढे चल.
यांनी सगळ्यांनी पत्रकारितेमध्ये मार्फत आणि सगळ्या मीडिया मार्फत ह्या लोकांनी सगळ्या भारताला, सगळ्या महाराष्ट्राला कळवलं, म्हणून आम्हाला कळालं की शेतकऱ्याची अवस्था काय आहे.
ए जाऊ दे कुठे जायचे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
बूट पडला.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा पंकज भाऊ तुमकर तुम्हाला.
विजय असो.
हो, तुम्ही जू सोडा. हो दादा, सरका बाजूला तुम्ही, सोडा सोडा.
लावू द्या, लावू द्या अगोदर. हे सुन्या इतक्या लांब होय ना, इकडे पाठीमागं जरा.
पांडुरंगापाशी जाणार आहेत. पांडुरंगाला मी विनंती करतो आणि शेतकऱ्याच्या वतीनं साष्टांग दंडवत घालून विनंती करतो की मुख्यमंत्र्याला सद्बुद्धी दे आणि कर्जमुक्तीची ताबडतोब अंमलबजावणी करण्याची तारीख डिक्लेअर करावं ही विनंती पांडुरंगापाशी करतो. तसंच सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, कापसाला दहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. ही सगळ्या लढा तीव्रतेनं वा लढण्यासाठी सगळ्या शेतकऱ्याला महाराष्ट्रातल्या मी विनंती करतो, शिवाजी जन्मावा दुसरीच्या घरी म्हणून नाही, आता आपली एकजूट करा. एकजूट करून सरकार कोणतंही असो, सरकार आता असं आहे, सरकार कोणतं विरोधी कोण ही कळायला तयार नाही. सगळे लुटारीच्या फौजात एकत्र आलेले त्या त्याला धडा देण्यासाठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकजूट करावं आणि ह्या सरकारला, कोणत्याही सरकारला आपल्या मागण्या मान्य करून घ्यासाठी एकत्र यावं ही विनंती. आज आम्हाला पवार आणि मुक्ताबाई पवार यांना बैल भेट दिलो. आम्ही एक आमचं कर्तव्य म्हणून लोकवर्गणीतून जिल्ह्यातल्या शेतकऱ्याकडून तुम्हाला लोकवर्गणी.
आता फोटो कोणाला पाहिजे तो घ्या व्यवस्थित. इकडे बघा सर. तुम्ही दोघं बैलाच्या दोघं मध्ये आहेत ना, दोन.
मामा इकडे बघा.
हात लावायची गरज नाही, इकडे बघा फक्त.
प्रिंट मीडिया घ्या, बाकीचे राहू द्या, थांबा जरा त्यांना.
राहू दे की आम-
साहेब तुम आगे बढ़ो. हम तुम
त्या ताईला ही करू द्या, काकीला.
अरे मयाळू आहेत राव बैल बिरा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी
मागे, थोडं मागे. मागे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, तुपकर साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. कापसाला दहा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. अरे असं कसं देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. रविकांत.
पत्रकार बंधूच्या पुढे येऊ नका, थोडं साईड द्या पत्रकारांना, थोडं साईड द्या.
दादा तुम्ही थोडं बैलाच्या मध्ये थांबा, हात लावा आम्हाला सोडा, बैलाच्या पायाला हात लावा.
थोडं साईड द्या, थोडं आली
हो राहू दे, खाऊ घाला, खाऊ घाला.
इकडे बघा, इकडे इकडे बघा, हो का इकडे इकडे तोंड तोंड तुम्ही हात सोडा, इकडे हात सोडा, इकडे हात सोडा.
एक मिनिट थांबा.
रविकांत तुपकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
रविकांत तुपकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
विजय असो।
कर्जमुक्ती
शेतकरी संघटनेचा
त्याचा लाड करायचा आता करा. तुला फोटो पाहिजे.
इकडे बघा, इकडे बघा.
बोला.
या ठिकाणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज आम्ही हाडोळती गावातील जे अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार हे शेतकरी दाम्पत्य ज्यांनी आयुष्याकडं पाहत असताना आत्महत्येला न कवटाळता आपल्या कष्टाला जय मागितलं आणि प्रसारमाध्यमाच्या निमित्तानं महाराष्ट्रानं त्यांचं दुःख आणि वेदना पाहिल्या आणि ह्या वेदना पाहता क्षणी महाराष्ट्रात अचानक गदारोळ झाला. खऱ्या अर्थानं सरकारचं धोरण शेतकऱ्याच्या मरणावर टपलेलं आहे आणि ही बातमी आमचे सन्माननीय नेते रविकांतजी तुपकर साहेबांच्या कानावर आली आणि त्यांना सूचना दिल्या कारणानं लातूर जिल्ह्यातील तमाम शेतकरी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे शिलेदार एकवटले आणि आज आम्ही हाडोळती या गावात येऊन एक बैलजोडी या शेतकरी कुटुंबाला आज आम्ही भेट देतोय. खरं तर या ठिकाणी युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी मोरे, अरुणदादा कुलकर्णी, त्याच पद्धतीने राजेंद्र मोरे, शिवकुमारजी तालुका अध्यक्ष, त्याच पद्धतीने प्रजोजी हुडे ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं सरकारचं जे चुकीचं धोरण आहे ह्या चुकीच्या धोरणामुळं हा समाज, शेतकरी समाज हा कर्जाच्या विळख्यात सापडलेला आहे. त्याच्यामुळं संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, त्या कर्जमुक्तीमध्येच शेतकऱ्याचं हित आहे अशा पद्धतीचा विचार एकंदरीत आपल्याला या माध्यमातून आपल्या माध्यमाच्या समोर आम्ही मांडतोय. खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, मात्र तो मरणाच्या दारात येऊन ठेपलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आमच्या शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट जर भाव मिळाला आणि संपूर्ण कर्जमुक्ती झाली तर निश्चितपणानं येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं बळीचं राज्य येईल अशा पद्धतीचा आशावाद आम्हाला या ठिकाणी मांडू इच्छितोय. आणि म्हणून आज आम्ही हे बैलाची जोडी या मुक्ताबाई पवार आणि अंबादासजी पवार यांच्याकडे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज त्यांच्या शेतात येऊन आपल्या सगळ्याच्या समक्ष आम्ही सुपूर्द करतोय. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
विजय असो.
वतीनं हाडोळती तालुका अहमदपूर जिल्हा लातूर येथील एका अतिशय अल्पभूधारक शेतकऱ्याला आज आम्ही संघटनेच्या वतीनं लोकांनी लोकवर्गणी केली आणि आज बैलजोडी त्यांना दिली. हे देत असताना मुक्ताबाई पवार आणि अंबादास पवार यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो निश्चितपणानं अतिशय भाग्यवान आम्ही आहोत की त्यांना आम्ही बैलजोडी देऊ शकलो. खरं तर सरकारचं धोरण हे अतिशय चुकीचं आहे आणि या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आज भारतातला महाराष्ट्रातला लाखो शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. राजकारणासाठी राजकारण करतात आणि खऱ्या अर्थानं इलेक्शन पूर्व निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासनं देतात त्या आश्वासनाची होळी होते आणि जसं इलेक्शनच्या अगोदर बोललं जातं तसं ते पाळत नाहीत. म्हणून संपूर्ण कर्जमुक्तीच्या लढ्याला आम्हाला बळ द्यायचंय. आणि आज जे आपण महाराष्ट्रामध्ये या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे चित्र आपण पाहिलं, आपल्या स्वतःच्या खांद्यावरती अवताचा जू पेलून निश्चितपणानं आपल्या काळ्या भुईचे काबाड कष्ट करणाराही शेतकरी बघतोय. तर हे शेतकरी अशा पद्धतीनं आधुनिक यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून शेती परवडत नाही, प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. मग शेतकऱ्याच्या मालावर जर उत्पादन खर्चावर दीडपट जर भाव दिला तर निश्चितपणानं सरकारच्या दारात आम्हाला भीक मागायची गरज पडणार नाही. आणि म्हणून सरकारनं शेतकऱ्याप्रती असलेलं धोरण बदलावं आणि आमच्या मालाला निश्चितपणानं दीडपटीनं भाव जर दिला तर आम्ही निश्चितपणानं सुखी असणार आहोत. कारण लाखाचा पोशिंदा हा बळीराजा आहे, शेतकरी आहे, तो मात्र आज मरणाच्या दारावर येऊन ठेपलेला आहे. तरी पण हे सरकार जागं नाही, कारण सरकार हे स्वतःच्या मस्तीत आहे, बेताल वक्तव्य करतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये रविकांत तुपकर सारखा लढवय्या नेता क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा झेंडा घेऊन शेतकरी एकत्रित करण्याचं काम करतोय. आणि आज अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवारांनी असंख्य शेतकऱ्याची जी व्यथा आहे ती व्यथा आपल्या खांद्यावर जू घेऊन दाखवलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं सरकारनं धोरण बदलले पाहिजेत आणि शेतकरी जो मरणाच्या दारात उभा राहिलेला आहे त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रभर रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली अशा असंख्य शेतकऱ्याला एकजूट करून सरकारला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी इशारा पण देतोय. आणि आज मुक्ताबाईंच्या आणि अंबादास भाऊ अण्णांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आम्ही बैलजोडी दे देताना पाहिला तो आनंद असंख्य शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर व्हावा अशा पद्धतीची सदसद विवेक बुद्धीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पांडुरंगाच्या चरणी साकडं आम्ही घालतोय आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याला कर्जमुक्ती द्या आणि आमच्या मालाला योग्य भाव द्या अशा पद्धतीची विनवणी या ठिकाणी मी आपल्यासमोर करतोय.
मला आनंद झाला, सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला, तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद व्हावा. मला जसा आनंद होत आला आहे तसं त्याला बी आनंद व्हावं, त्याचं कर्ज कमी व्हावं, परत तू मालाला भाव मिळावं, तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार माफ हो.
माफ हो. तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काही नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून बैल दिले म्हणून आम्हालाच आनंद नका.
त्यांना बी देव तर आमची समाधानी होईल. आमच्या आहेत ते बी, ते बी माणसंच आहेत. आम्ही जो वडलो म्हणून आम्हाला दिला असं नाही, सगळ्याचंच कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळं करावं.
शासनाकडून तो अजून मदत मिळाली का तुम्हाला?
आ, काहीच नाही.
काय मिळाली? पन्नास वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग पन्नास वर्ष झालं बैल होते चाळीस वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग दहा वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वडतं, म्या कोळपा हाणते, ती एवढी शेती आम्ही असंच करतो. हरभरा पेरो काय बी पेरो, आमचं असंच आहे.
मला साडेचार एकर जमीन आहे.
कोणी बघाय नव्हतं पण कोणी बघितलं की आमचं आम्ही वाटला हे करला तो कोण तर बघून आम्ही काय करा म्हणलं नाही कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची, कुणी वाटून घेतलं आमचं.
मला साडेचार एकर जमीन आहे, तेवढ्या जमिनीला ती बी चार जाग्यावर आहे, तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना.
झाला माझी भावना झाली, पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं. झालं ब बैल काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याचं माझ्यावणीच करावं त्यांना. माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो. ज्याला शेतं माझ्यावणी आहेत का त्यांचं कल्याण हो. हां, बैल जोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते, मला आनंद झाला. त्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
मी लक्ष्मण मोरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा युवक प्रदेशाध्यक्ष. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं या शेतकऱ्यांना जी काय बैलजोडी देण्याचा रविकांत भाऊ तुपकर यांचा मानस झाला आणि रविकांत भाऊ तुपकरांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रातलं शेतकरी जे काही संकटामध्ये सापडलेला आहे त्या शेतकऱ्यांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं असेल, महाराष्ट्राच्या सरकारच्या वतीनं असेल, कुठलीही मदत होत नाही. या उलट आमच्या शेतकऱ्यांवरती अशब्द काढून शेतकऱ्यांचा वेळोवेळी अपमान या सरकारमधले मंत्री असतील किंवा आमदार असतील हे करत असतात. पण शेतकऱ्यांच्या दुःखात आपण सहभागी झालं पाहिजे, शेतकऱ्यांना दुःखातून बाहेर आपण काढलं पाहिजे आणि त्यांच्या शे चेहऱ्यावरती सुखाचा आनंद बघण्यासाठी आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आपल्या खिशातले जे काही शे पाचशे रुपये जमा केले आणि लोकवर्गणीतून या शेतकऱ्यांना आमच्या अंबादासरावजी बाबांना या ठिकाणी आणून त्यांच्या खांद्यावरती जे काही जू चढलेला होता त्यांच्या खांद्यावरचा जू खाली करून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी ही बैलजोडी आज आणून दिलेली आहे. पण महाराष्ट्रातल्या सरकारला मला सांगायचं आहे की आज जरी आम्ही एका शेतकऱ्याच्या घरा दारापर्यंत बैलजोडी पोहोचू शकलो असाल, पण महाराष्ट्रामध्ये असे असंख्य लाखो शेतकरी आहेत की ते आपल्या स्वतःच्या खांद्यावरती जू घेऊन शेतामध्ये कोळपत आहेत, नांगरत आहेत. म्हणून माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना शेतीमाला भाव शेतीमालाला भाव हा व्यवस्थित तुम्ही द्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज मुक्त करावं. यासाठी जो काही लढा चालू आहे तो लढा असा चालू राहील आणि सरकारकडनं कर्जमाफी घेतल्याशिवाय क्रांतिकारी शेतकरी संघटना शांत बसणार नाही.
Thanks for watching Ekmat Digital.